नमस्कार, DN सांस्कृतिक ब्लॉगवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे.
आता आम्ही चाललो आहोत राजमाची किल्ल्यावर. तर इथून इथे बुद्ध लेणी होत्या, इथून राईट मारला. ॲक्च्युली आम्ही थोडं भरकटलो होतो, पण हा बघा, या इथे ना खुणा करून ठेवलेल्या. अगोदर जे ट्रेकर्स किंवा कोण पर्यटक आले होते, ब्लॉगर्स आले होते, त्यांनी अशा रिबीनी बांधल्या आहेत भगव्या कलरच्या.
अरे मध्येच बाटल्या
अरे सो तुम्ही अशा बाटल्या किंवा रिबीन अशा खुणा लावलेल्या आहेत.
मित्रांनो, खास मी अशा खुणा केल्या आहेत वाटेवरती, तर तुम्ही ह्या खुणा बघूनच पुढे या. तुमच्यासाठी मी हे कष्ट घेतोय, तुमच्यासाठी.
आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करणं विसरू नका.
तो जो हात आहे ना, खिशातला हात, तो काढा आणि पहिला ठोका ठोका त्या चॅनलवरती, घंटा वाजवा, सर्व वाजवा. आमचे व्हिडिओ तुम्हाला दिसलेच पाहिजे.
तसेच इथे MMRCC rescue coordination सेंटरने त्यांचा हेल्पलाईन सेंटर लावलं आहे. जर तुम्हाला काय वाटलं असेल, काही हेल्प असेल, तर तो 24 तास आहे, मदतीसाठी धावून येतील. ओके.
काय करतोय? एवढी का रेकॉर्डिंग करतोय?
तिकडे वर जायचं आहे आम्हाला. ॲक्च्युली माहीत नाही अजून किती आहे, त्याच्या वर किती आहे, पण तेवढं तर जायचंच आहे आम्हाला.
बघा बघा, जे आपल्याला पाहिजे ते. 2 तास आम्ही खालून वर चढतोय, 2 तास.
बा, माझा काढ की एक.
चौकात.
लय मच्छर चावले.
जरा इथला प्रवास जरा तुमच्या तोंडाने सांगा जरा आम्हाला. हा?
आमची फुल ऑन फाटली आहे. आता कसं जायचं आम्हाला आता माहित नाही.
तरी पण अजून एक तास आपल्याला प्रवास करायचाच आहे.
प्रवास करायचाच आहे.
हा?
लागलेत आमचे सगळ्यांचे.
टॉपला जायचं आपल्याला.
हेल्मेट घेऊन आलोय आम्ही चुत्यासारखा.
हेल्मेट घेऊन आलाय. हेल्मेट खाली ठेवायला पाहिजे होता ऍक्च्युली.
गाडी पुढे पोस्ट केली.
हा एक ग्रुप आहे.
आम्ही तर विचार केलेला तिथून बस घेऊन तिकडून कल्टी, मला गाडी कोण घेऊन जाणार मग इथून?
गाडी कुठे इकडे लावली.
गाडी घ्यायला परत यायला लागेल.
आता परत जावं लागेल.
गाडी घ्यायला दुसरी बाईक घेऊन.
नाही ना, पण जाताना एवढा इश्यू नसणार कारण उतरायचं आहे.
आता ना येणार आपल्याला काय एवढं जाणवणार नाही. फक्त
हे पाणी आहे का?
काय रे?
हे पुढे जाऊ नको रे, पाणी आहे.
पाण्याच्या टाके आहे. बोललो मी, पाण्याच्या टाके आहे. गाईस
बंद करते.
इकडे.
तो डिलेटच कर व्हिडिओ.
अरे कशा, आता आपण किल्ल्यावरती पोहोचणारच आहोत 15 मिनिटामध्ये, 15-20 मिनिटं. आणि ह्याची म्हणजे तुम्हाला खुणा म्हणजे बोलतो, हा रस्ता जर तुम्हाला भेटला, हा डांबरीकरण, डांबरीकरण म्हणजे एकदम बनवलेला मस्त रस्ता भेटला.
डांबरीकरण नाही.
आणि तुम्ही हे पण लक्षात ठेवा की तिथे स्टार्टिंगला 20 रुपयाची तिकीट घेतात फॉरेस्टवाले. ती तिकीट काढून आपल्याला ह्या रस्त्यान स्ट्रेट चालत जायचंय. आणि हा रस्ता तुम्हाला लागला तर तुम्ही समजून तुम्ही आता क्षणाच्या दिशेने तुम्ही चाललाय. क्षण बघा हा फक्त वरती ते बघा महाराजांचा किल्ला, काय त्या विटा आणि काय ते दगड, हेच तर पाहिजे आपल्याला. आता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलेलो आहे आणि आता आपल्याला मंदिर भेटलं आहे पायथ्याशी, काळभैरव मंदिर करून ह्या मंदिराचं नाव आहे. आता तुम्हाला इकडे हे बघा, हे सर्व पहिल्यांदा तोफा वगैरे इथे दिसतील तुम्हाला. तोफ ह्याच्यानेच दुश्मनांच्या छाताडामध्ये असले असले गोळे टाकायचे आपले मावळे, लक्षात ठेवा. आणि ह्या जर तुम्ही मंदिराच्या इथे जर पोहोचलात तर तुमचा ट्रेक पूर्ण होतोय हे तुम्ही लक्षात ठेवा आणि तुम्ही यशाच्या दिशेने चाललाय.
कष्टाचं फळ तुम्ही बघताय. हा गेट आहे, एंट्रन्स आहे गडाचा. आणि आता आपल्याला हळूहळू पुढे जायचं आहे आणि बघायचं आहे सर्व. चला पुढे.
Background music. तर आम्ही आता राजमाची टोकाजवळपर्यंत पोचतोय. हे बघा, आमचे मित्र धुक्यात दिसत पण नाही आहे. ॲक्च्युली 10 मीटर पण अंतर नाही आहे, पण ते दिसत पण नाही आहे. एवढं धुकं, एवढा मनमोहक व्ह्यू आहे की काय सांगू कसं, व्यक्तच होत नाही आहे.
ट्रेक कंप्लीट झालेला आहे. आता आम्ही ह्या शेवटच्या क्षणाला येऊन पोचलो आहे. तुम्ही बघू शकता तिकडे झेंडा आणि अनुभव खूप भरारीचा होता आणि पूर्ण अशी दोन तुकडे झाले, पण तरी पण इथे येऊन पोचलोय. पण अनुभव खूप मस्त होता आणि धुकं तुम्ही बघू शकता, तुम्हाला काहीच दिसणार नाही.
एनर्जी का राज क्या है पार्ले जी?
एनर्जी का राज है अन्ना की इडली. मॉर्निंग में 2 प्लेट इडली और मेंदू वड़ा खाया था, वही एनर्जी है बस.
संयम शक्तीचा अंत पाहणारा ट्रेक होता. फारच फारच एकदम थरारक अनुभव. मध्ये मध्ये तर पाऊस आल्यावर तर दम तुटलाच होता एका ठिकाणी. पण
पण तू तर घरून एकटाच आलास, इथे आम्हाला भेटलास.
त्या आलो होतो. तुम्ही नसते भेटले तर मग मला नाही वाटत मी वरती आलो असतो. त्या शिड्यांपासून रिटर्न गेलो असतो, मी आलोच नसतो.
म्हणूनच देवाने आम्हाला पाठवला तुझ्या मदतीला.
कंपनी कंपनी भेटली, टाइम कसा गेला कळला नाही.
तुझी ट्रेक कंप्लीट होण्यासाठी आम्हाला देवाने
आयुष्यात नाही.
काल 2 वाजता मेसेज केला रात्री आम्हा देवाने. मला बोलला, देव तुला जावं लागेल उद्या, अक्षय नावाचा मुलगा तिथे भेटणार आहे तुम्हाला वाटेमध्ये, तुम्हाला जावं लागेल. म्हणून मी आलो, म्हणून हा प्लॅन घडवला आम्ही
तरीही सोंडाई किल्ल्याची आपली ट्रेक होती.
आणि आम्ही भलतीकडे आलो.
देवाने आम्हाला अक्षयची सोबत देण्यासाठी राजमाचीकडे पाठवलं.
चुकून राजमाचीला राजमाची नाही नाही, तसंच म्हणावं लागेल.
श्रीवर्धन.
पण एवढं नक्की की आयुष्यातले एकदम अविस्मरणीय ट्रेक राहणार आहे.
ते बोलतात ना की प्रेमापेक्षा नाही नाही, पण ते बोलतात ना प्रेमापेक्षा मोठं काय.
एकदम मनाच्या एकदम कोपऱ्यामध्ये एकदम.